हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे green chana chaat masala कसा बनवायचा. ब्लॅक चना चाट तर आपण नेहमीच खातोत, पण एक वेळेस हा चाट बनवा, एकदम भन्नाट लागतो. चला तर मग ग्रीन चना चाट बनवायला सुरुवात करू. इथे सुरुवातीला एका कढईमध्ये 2 चम्मच तेल गरम करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये 1 चम्मच जिरे आणि 1 चम्मच मोहरी टाकायची आहे आणि पाव वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाण्याचा छान लालसर कलर झाल्यानंतर मग त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्या मी या उभ्या कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही इथे याचे बारीक बारीक तुकडे पण करून घेऊ शकता. आणि मग त्यामध्ये एक मध्यम आकारामधला कांदा असा उभा कट करून टाकायचा आहे. इथे कांदा तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मग कांदा 1 मिनिट छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधील थोडासा कच्चेपणा कमी होईल आणि कांद्याचा थोडासा कलर बदलेल इतका. मग त्यानंतर यामध्ये लसण आणि अद्रकाची 1 चम्मच पेस्ट टाकायची आहे आणि याला पण एक 30 सेकंद फ्राय करायचा आहे. मग त्यानंतर एक मध्यम आकारामधला लाल टोमॅटो टाकायचा आहे बारीक कट करून आणि हा टोमॅटो पण पूर्ण मऊ होईपर्यंत याला छान फ्राय करायचा आहे. मग त्यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट, पाव चम्मच हळद, पाव चम्मच गरम मसाला आणि पाव चम्मच चाट मसाला टाकायचा आहे आणि शेवटी अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. मीठ इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. मग यामध्ये 1 वाटी हिरवे चणे टाकायचे आहेत. यामध्ये पाण्याचा थोडासाही वापर करायचा नाही, हे असेच फ्राय करायचे आहेत. हे चणे एकदम हिरवेगार आणि फ्रेश असल्यामुळे यामध्ये पाणी टाकायची बिलकुलही गरज नाही आणि याला फक्त 2 मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे.
A few moments later.
आणि मग 2 मिनिटानंतर हे चणे लगेच फ्राय होतात, त्याला जास्त वेळ लागत नाही. चणे हिरवे असल्यामुळे त्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये पाणी असतं, म्हणून यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. आणि याला 2 मिनिटापेक्षा जास्त वाफ नाही द्यायची, नाहीतर मग आपले हे हिरवे चणे कडक होऊ शकतात आणि मग याचा कलर पण बदलेल. आणि मग शेवटी वरतून थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर हा आपला चना चाट मसाला आता रेडी आहे. तर हा हिरव्या चण्यापासून बनवलेला एकदम चटपटीत आणि टेस्टी स्नॅक्स अशा पद्धतीने तुम्ही पण एक वेळेस नक्की बनवून पहा व तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.